नमस्कार मित्रांनो, इनफर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व हे आपल्या म्हणजे पुरुषामुळे पण होऊ शकतं, क पुरुषामध्ये दोष असू शकतात किंवा स्त्रियामध्ये पण दोष असू शकतात. तर इनफर्टिलिटीचे जे म्हणजे मिसकन्सेप्शन जे आहेत, जे माझ्या क्लिनिकला कॉमनली मला पेशंट सांगतात की डॉक्टर साहेब माझे इंद्रिय खूप लहान आहे, त्याच्यामुळे मला मूलबाळ होत नाही, त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. आणि दुसरी गोष्ट की कोणत्या दिवसामध्ये सेक्स केला तर मला म्हणजे प्रेग्नन्सी राहील हे पण लोकांना माहीत नसतं, त्याविषयी पण आपण या व्हिडिओद्वारा आपण दोन टॉपिकवर डिटेल डिस्कशन करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist मी गेल्या चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तर चला तर मित्रांनो, वेळ न घा घालवता आपण आजच्या टॉपिकवर येऊ की दोन गोष्टी असतात की male infertility and female infertility. Infertility म्हणजे वंध्यत्व, म्हणजे तुम्हाला मूलबाळ होत नसेल तर त्याला आपण वंध्यत्व म्हणतो. वंध्यत्वाचे काय कारणं असतात ते आता मी जा जास्त डिटेलमध्ये जाणार नाही, पण मेन जे माझ्याकडे दोन जे लोक म्हणजे माझ्याकडे दोन प्रकारचे जे पेशंट येतात ते मला सांगतात, डॉक्टर साहेब माझं इंद्रिय खूप लहान आहे आणि त्याच्यामुळं काय होतं की माझं जे मी वीर्य मी आतमध्ये पडल्यानंतर ते इमिजिएट म्हणजे वज वजानामधून ते बाहेर येऊन जातं, बरोबर आहे. तर मित्रांनो, ही एक तुमची मिसकन्सेप्शन. किती इंद्रिय लहान असेल तरी जर वजानामध्ये जर वीर्य तुमचं पडलं असेल, वीर्य गेलं असेल, त्याच्यातले जे काही बाकी घटक असतील ते बाहेर निघतील म्हणजे निघतीलच, पण त्याच्यातले शुक्रजंतू जे आहेत हे बरोबर आपल्या म्हणजे आतमध्ये आपल्या सर्व्हिसमधून आतमध्ये जाऊन हे ओव्हरीपर्यंत किंवा त्यांच्या तिथून रिलीज झालेल्या ओव्हमपर्यंत हे बिलकुल म्हणजे ओव्हमपर्यंत पोचतील म्हणजे पोचतीलच. तर त्याची तुम्हाला काळजी करायची गरज नाही. म्हणजे थोडक्यात माझा सांगण्याचा अर्थ असा आहे की इंद्रिय लहान लहान असलं तर वीर्य तुमचं बाहेर फेकलं जातं, बाहेर वीर्य पडलं तर ते बाहेर निघून जातं, असं काहीच प्रकार नसतो. त्याच्यातले जे स्पर्म असतात ते तुमच्या ओव्हमपर्यंत पोचतातच, स्त्रीबीजापर्यंत पोचतातच आणि त्यांचं मिलन झालं तर तुम्हाला दिवस जाऊ शकतात. तर मित्रांनो, हे झालं एक म्हणजे लहान लिंगाबद्दल. दुसरी एक मिसकन्सेप्शन काय आहे की डॉक्टर साहेब माझं वीर्य खूप पातळ आहे आणि ते बाहेर निघून जातं आणि त्याच्यामुळं मला दिवस जात नाहीत, त्यासाठी मी काय करावं? मग आम्ही सल्ला देतो की हा पेशंट आपलं काही ऐकत नाही आहे, तर आम्ही त्याला सल्ला देतो की जेव्हा केव्हा तुम्ही म्हणजे सेक्स करसाल, जेव्हा केव्हा तुम्ही इंटरकोर्स करसाल तेव्हा तुम्ही काय करा की हिप्स, स्त्रियांच्या हिप्स खाली दोन उशा ठेवा, दोन उशा ठेवा आणि दोन उशा ठेवल्यानंतर तुम्ही जेव्हा इंटरकोर्स करसाल तर त्याचा अँगल असा ठेवा, त्याचा अँगल असा राहील आणि जेव्हा वीर्य आज सोडलं तर तुम्ही तुमच्या पार्टनरला सांगा की तीन तास तसंच झोपून राहा. तीन तास जर तसेच झोपून जर राहिले तर वीर्य बाहेर निघणार नाही, पाणी बाहेर निघणार नाही, तुमचे काही डोक्यामध्ये मिसकन्सेप्शन असतील ते पण तुमचे दूर होतील आणि तुम्हाला जर दिवस तिला जर दिवस जायचे असतील तर लवकर दिवस जाण्याचे चान्सेस या परिस्थितीमुळे जास्त असतात. तिसरी गोष्ट तुम्हाला एक सांगतो जे तुम्हाला कोणी सांगणार नाही की जे वजानलचं जे ॲटमॉस्फिअर असतं, जे वजानल जे लिक्विड सोडतं किंवा ॲसिड सोडतं, हे ॲसिडिक असतं, हे ॲसिडिक असतं.
या ॲसिडिक वाताव वातावरणामुळं आपले जे स्पर्म असतात हे समजा हंड्रेड मिलियन आहेत, तर हंड्रेड मिलियनमधून पन्नास मिलियन पन्नास मिलियन म्हणजे फिफ्टी पर्सेंट हे ॲसिडिक ॲटमॉस्फिअरमध्ये हे म्हणजे मरून जातात. राहिले फक्त पन्नास मिलियन तुमच्याकडे, आता पन्नास मिलियन राहिले. तर हे पन्नास मिलियन हे याच्यामधले जे काही मोटाईल असतात, काही इमोटो मोटाईल असतात, यांच्यामध्ये खूपच कमी स्पर्ममध्ये हालचाल असते आणि ते हालचाल झाल्यानंतर ते आपल्या ओव्हरीकडं पोचायला तयार असतात. तर मित्रांनो, तर आता हे पर्सेंटेज तुम्हाला जर वाढवायचं असेल की मोटिलिटी वाढवायची असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की लवकरात लवकर स्पर्म माझ्या म्हणजे ओव्हमकडं पोचलं पाहिजे, जिथं ओव्हम त्यांचं वाट बघत असतो तर ओव्हमकडं पोचलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला सिम्पल एक टेक्निक सांगतो. पाणी घ्या, एक जग पाणी घ्या, कोमट पाणी, कोमट पाणी घ्या, त्याच्यामध्ये दोन चम्मच दोन चम्मच खायचा सोडा टाका, खायचा सोडा हे लक्षात ठेवा, जो आपण जेवणामध्ये वापरतो तो खायचा सोडा टाकायचा आहे. आणि ह्या एक जग पाण्यामुळे पाण्याने तुमच्या पार्टनरला सांगा की तुमचा जो योनी मार्ग आहे तो चांगलं बोट टाकून तुम्ही चांगलं क्लीन करा. तर याच्यामध्ये काय होईल, हे जे ॲसिडिक ॲटमॉस्फिअर होतं ते हे अल्कलाईन ॲटमॉस्फिअर होऊन जाईल. हे अल्कलाईन ॲटमॉस्फिअरमध्ये याची जे मोटिलिटी आहे ती खूप चांगली वाढण्यास मदत होते आणि लवकर फर्टिलिटी होण्यासाठी तुम्हाला या एका छोट्याशा गोष्टीने तुम्हाला खूप जास्त मदत होऊ शकते, हे तुम्ही लक्षात ठेवा. सिम्पल ट्रिक आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही. एक जग पाणी घ्यायचं आहे आणि दोन चमच त्यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे, योनी मार्गाला क्लीन करायचं आहे, ॲसिडिक ॲटमॉस्फिअर ॲटमॉस्फिअरचं तुम्हाला अल्कलाईन ॲटमॉस्फिअर करायचं आहे, त्याच्यामुळे हे मोटिलिटी वाढण्यासाठी मदत होते आणि लवकर फर्टिलिटी होण्यासाठी तुम्हाला मदत होते. आता तिसरी गोष्ट राहिली की कोणत्या दिवसामध्ये आपण पाळीच्या कोणत्या दिवसापासून कुठं आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे जेणेकरून मला मूलबाळ लवकर होईल अशी तुमची इच्छा असेल तर हा मासिक पाळीचा पहिला दिवस समजायचा. इथून तर बारा दिवसापर्यंत काहीच नाही करायचं, पण बाराव्या रात्रीपासून तर अठराव्या रात्रीपर्यंत अठराव्या रात्रीपर्यंत इथं तुम्हाला रोज संबंध किंवा एक दिवसाआड संबंध ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की हीच फर्टाईल विंडो असते, हाच फर्टिलिटी पिरियड असतो, हाच ओव्ह्युलेशन पिरियड असतो. या तीन गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या पाहिजे. या तीन गोष्टी जर तुम्हाला क्लिअर झाल्या तर मला वाटतं तुम्हाला फर्टिलिटी होण्यासाठी काहीच त्रास नसणार. धन्यवाद मित्रांनो.